तर मुंबईमध्ये बनावट पॅथॉलॉजीवरून आमदार सुनील राणे विधानसभेमध्ये आक्रमक झाले. बनावट पॅथॉलॉजी लॅबचा सुळसुळाट सुरू आहे आणि यामधून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर बनावट पॅथॉलॉजी विरोधात कायदा आणणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे नऊ जुलै दोन हजार चोवीसला पेपरमध्ये लॅबोरेटरीविषयी बातमी आपण वाचलीच असेल. विधानसभेत बोलताना भाजप आमदार श्री सुनील राणे यांनी मुंबईत बनावट पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून रुग्णांची फसवणूक होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. हा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ असल्याचा प्रकार आहे असं त्यांचं म्हणणं होतं. महापालिकेकडे दोन हजार एकोणावीसपासून अधिकृत लॅबची संख्याच नाही. मुंबईतच नाही तर इतर शहरात व गावागावात या बनावट लॅब उघडल्या गेल्या आहेत. या अनधिकृत पॅथॉलॉजी लॅब विरोधात कडक कारवाई करण्यात यावी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत उपस्थित नसल्यामुळे या प्रश्नाला उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनी उत्तर देताना विधानसभेत असं सांगितलं की महाराष्ट्र paramedical council कडून दोन हजार एकोणावीसपासून आत्तापर्यंत सात हजार पंच्याऐंशी उमेदवारांना नोंदणी करून प्रमाणपत्र देण्यात आले आहे. मुंबईमध्ये सध्या एकशे सत्त्याण्णव ठिकाणी रुग्णालयांशी संलग्न लॅब आहेत. मात्र इतर ठिकाणी ज्या अनधिकृत लॅब सुरू असतील त्या लवकरच बंद करण्यात येतील. अनधिकृत पॅथॉलॉजी लॅबवर नियंत्रण आणण्यासाठी राज्य सरकारकडून लवकरच या संदर्भात कायद्याची निर्मिती करण्यात येणार आहे. तसेच नव्यानं निर्माण केल्या जाणाऱ्या या कायद्यात विना नोंदणी लॅब विरोधात शिक्षेचीही तरतूद करण्यात आली आहे. विधानसभेत बोलताना उदय सामंत यांनी सांगितलं आहे, अनधिकृत पॅथॉलॉजी लॅबवर नियंत्रण आणण्यासाठी राज्य सरकारकडून लवकरच या संदर्भात कायद्याची निर्मिती करण्यात येणार आहे. तसंच नव्याने निर्माण केल्या जाणाऱ्या या कायद्यात विना नोंदणी लॅबविरोधात शिक्षेचीही तरतूद केली जाणार असल्याचंही विधानसभेत बोलताना मंत्री श्री उदय सामंत यांनी सांगितलं. दरम्यान जिल्हास्तरावर बनावट डॉक्टर शोध मोहीम आहे, त्याप्रमाणेच अनधिकृत लॅब विरोधात शोध मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सध्या राज्यभरात भरारी पथक पाठवून तपासणी केली जाईल व अशा बोगस लॅबकडे सर्टिफिकेट नसेल तर नोंदणी रद्द करण्यात येईल व त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. नगरविकास, सार्वजनिक आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण विभागाशी संबंधित हा विषय असल्यामुळे या विभागांची एकत्रित बैठक घेण्यात येईल. तसेच या कायद्याचा मसुदा तयार आहे, याबाबत अधिकच्या सूचना घेऊन अजून कडक कायदा आणण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत बोलताना दिली.
यावेळी भाजप आमदार सुनील राणे, ठाकरे गटाचे नेते अजय चौधरी, भाजपचे आमदार आशिष शेलार, राजेश टोपे, प्रकाश आबिटकर, योगेश सागर व काँग्रेस नेते नाना पटोले यांनी या चर्चेत सहभाग घेतला. बोगस लॅबोरेटरी संदर्भात विधानसभेत काय चर्चा झाली बघूया.
प्रश्न असा आहे की मुंबई शहरामध्ये बनावट पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून नागरिकांची होत असलेली फसवणूक. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा असं असतो की नसतो, पण या मुंबई शहरामध्ये पॅथॉलॉजीच्या लॅबमध्ये जाण्यासाठी असंख्य नागरिक तिथे काही ना काही चाचण्या करण्यासाठी जात असतात. जर अध्यक्ष महोदय मुंबई शहरामधली परिस्थिती जर अशी असेल तर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावामध्ये ह्या पॅथॉलॉजी लॅब उघडल्या गेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईत तर पॅथॉलॉजी लॅब ह्या गल्लीबोळांमध्ये सर्रास बनावट उघडल्या गेल्या आहेत. आणि मग त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की मुंबई महानगरपालिकेकडे सन दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत अधिकृत लॅबची संख्याच नाही आहे. आणि मग उत्तरामध्ये काय म्हटलंय अध्यक्ष महोदय, की उत्तरामध्ये असं म्हटलंय की बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या तरतुदीनुसार पॅथॉलॉजी लॅब नोंदणीकृत करण्याची तरतूदच नसल्याने लॅब नोंदणी करण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, हा तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे.
अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची जी विविध रुग्णालय आहेत किंवा मुंबईतले जे सरकारी रुग्णालय आहेत, या रुग्णालयाच्या अवतीभोवती चणे कुरमुरे जशी दुकानं उघडतात अशा प्रकारच्या पॅथॉलॉजी लॅबचं जाळं विणण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या रुग्णालयातील स्टाफ मग पॅथॉलॉजीचा असणारे जे कर्मचारी आहेत हे देखील यांना सामील झालेले आहेत. कारण ह्या महापालिका रुग्णालयांमध्ये किंवा सरकारी रुग्णालयांमध्ये त्याचा रिपोर्ट देण्यात विलंब लावतात किंवा सांगतात पंधरा दिवसांनी मिळेल, म्हणून अनेक रुग्ण खाजगी बाहेर जातात आणि त्यांना तिथपर्यंत नेण्याचं काम कर्मचारी करतात. अध्यक्ष महोदय, ह्या कर्मचाऱ्यांवर पहिला म्हणजे कठोर कारवाई करायला पाहिजे. या सरकारी आणि खाजगी पॅथॉलॉजी लॅब करता आपण आत्ताच जाहीर केलं की आम्ही नियमावली आणतोय, कायदा आणतोय, तो किती वेळामध्ये आणणार? सध्या सुरू असलेल्या लॅबची प्रति महिला महिना तपासणीसाठी आपण यंत्रणा उभार करणार का, माझा दुसरा प्रश्न आहे. आणि पॅथॉलॉजी लॅब करता कलेक्शन सेंटर जे चालवतात त्याबाबत कठोर नियमावली आपण करणार का?
हा रुग्णांच्या जीवाशी खेट, पैशाची लूट आणि त्या ठिकाणी नियमाची तूट, कारण आतापर्यंत नियम नव्हताच. अशा परिस्थितीमध्ये आता एक स्टेप पुढे गेलाय. राणे साहेबांनी ज्यावेळेला मांडलाय त्यावेळेला पॅथ पॅथॉलॉजिकल लॅबशी मांडलाय. आता या लॅबचे कलेक्शन सेंटर उभे राहिले आहेत, म्हणजे त्या लॅब नाहीत, दहा बाय दहा, दहा बाय पंधरा एवढ्या छोट्याशा जागेत सॅम्पलचं कलेक्शन सेंटरच्या परवानग्या घेतल्या. तिकडे कोण बसतो, तो मुलगा मुलगी, त्याचं एज्युकेशन काय, स्वच्छता काय, कलेक्शन करताना त्या ब्लडच्या सॅम्पलची त्या ठिकाणी जी वैद्यकीय व्यवस्था लावायला हवी असते त्याची व्यवस्था नाही आहे. आग बीग फायर तर पुढचा विषय राहिला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझा पहिला प्रश्न असा आहे की या ज्या सॅम्पल कलेक्शन सेंटर्स उभी राहिली आहेत त्याला सुद्धा या पॅथॉलॉजिकल लॅबच्या विषयातल्या कायद्यामध्ये त्याचा अंतर्भाव करणार का? नंबर एक.
आपला कायदा येईल त्यावेळी येईल. आज नर्सिंग होम ऍक्ट जो आहे, या नर्सिंग होम ऍक्टमध्ये अध्यक्ष महोदय कोणालाही हॉस्पिटल टाकायचं असेल तर नर्सिंग होम ऍक्टच्या अनुषंगाने त्याला परवानगी घ्यावी लागते. तर अध्यक्ष महोदय, नर्सिंग ऍक्टच्या माध्यमातूनच तातडीनं मी तर म्हणेल की या अधिवेशनात सुद्धा आणा, लगेच करा, कारण अध्यक्ष महोदय सगळ्यांनी सांगितलं त्या पद्धतीने हे जीवाशी खेळण्याचा विषय आहे. कुणी पण त्याच्याजवळ इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे असतील तो मशीन आणतो, टाकून देतो आणि त्या मशीनवर दहावी बारावीचे मुलं थोडेफार ट्रेनिंग करून देतात. त्या एम डी पॅथॉलॉजीच्या डिग्निचर सिग्नेचर मारून अध्यक्ष महोदय धडाधड रिपोर्ट दिले जातात. लॅब जी आहे ती एन ए बी एल ॲक्रेडिटेशनचीच असली पाहिजे, नॅशनल ॲक्रेडिटेशन बोर्ड ऑफ लॅबोरेटरीची ॲक्रेडिटेशनची असली पाहिजे अध्यक्ष महोदय.
त्या त्यावेळेला ना सिव्हिल सर्जन काय कारवाई करू शकतोय, वैद्यकीय शिक्षणचे लोक काय कारवाई करू शकत नाहीत आणि सिव्हिल सर्जनही करू शकत नाही. का तर याच्यावरती कायदाच प्रत्यक्षात नाही. मगापासून मंत्री महोदय सांगतात की त्याच्यावरती धाड टाकू, कुणी टाकायची? तुमच्याकडे प्रोव्हिजनच नाही आहे. कुठल्या कायद्याच्या आधारे आपण ही धाड टाकू शकतोय?
गरीब माणसं अध्यक्ष महोदय अशा लॅबोरेटरीमध्ये जातात आणि त्यामुळे ही सुविधा आपण किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांनी पुरवायला पाहिजे, ती न पुरवल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या संदर्भात जे पॅथॉलॉजिस्ट मोठे नामवंत असतील त्यांचेही सल्ला घ्या, त्यांनाही त्या कमिटीमध्ये बसवा, अन्यथा मंत्रालयामध्ये बसून कायदे तयार करणार आणि मग पॅथॉलॉजी लॅब सगळीकडे जाणं बंद होणार, त्यांच्यावरती निर्बंध येणार, त्यांच्यावरती सगळ्या नवीन नवीन कायदे लादले जाणार. ही यंत्रणा अध्यक्ष महोदय तुटली नाही पाहिजे.
गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. माननीय सुनील राणेंनी आणलेला प्रश्न हा पूर्ण राज्याच्या जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, आणि म्हणून या प्रश्नाला त्याच गांभीर्याने आपण घ्यावं असं आमची विनंती आहे अध्यक्ष महाराज आपल्याला.
ठीक आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य पाटोळे साहेबांनी सांगितलं की राखून ठेवा, राखून ठेवायची काहीच आवश्यकता नाही. मी हे देखील सांगितलं की जिल्हा स्तरावर देखील अशा लॅब असतील त्या तपासण्याच्या सूचना दिल्या जातील, आजच तातडीनं दिल्या जातील. मुंबई महानगरपालिकेच्या देखील तपासण्याच्या सूचना दिल्या जातील. परंतु याच्यामध्ये जो कायदा नव्हता तो कायदा आणण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शिक्षेची देखील तरतूद केलेली आहे की जिल्हा स्तरावर जसं बोगस डॉक्टरची तपासणी केली जाते त्याच पद्धतीनं या देखील लॅबची तपासणी करण्याचे तातडीनं आदेश आजच दिले जातील. की या संदर्भातल्या कायद्याचा मसुदा तयार आहे, लवकरात लवकर याची अंमलबजावणी केली जाईल.
विधानसभेत अनधिकृत लॅबोरेटरीविषयी जी चर्चा झाली त्यामधील ठळक घडामोडी याप्रमाणे आहेत.
या कायद्याचा मसुदा तयार आहे. लवकरच नवा कायदा आणणार आहेत. आवश्यक प्रमाणपत्र न घेता कोणत्या लॅब सुरू आहेत का याची तपासणी भरारी पथकामार्फत केली जाणार आहे. त्यात दोषी आढळल्यास शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. बोगस डॉक्टरांच्या धर्तीवर बोगस लॅबवर देखील कारवाई करण्यात येणार आहे. स्वतंत्र कायदा येऊ शकला नाही तर nursing ॲक्टमध्ये बदल करण्यात येईल. कलेक्शन सेंटरचाही या कायद्यात अंतर्भाव करण्यात येणार आहे. कायदा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत nursing ॲक्टनुसार याबाबत काही कारवाई करता येऊ शकते का अशा सूचना राजेश टोपे यांनी दिल्या आहेत. महापालिका व सरकारी रुग्णालयातील खाजगी कर्मचारी लॅबमध्ये सामील आहेत. या कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. रुग्णांची आर्थिक लूट होऊ नये यासाठी तपासण्यांचे दर निश्चित करण्यात येणार आहेत. एकच एम डी पकडून सगळ्या लॅबच्या रिपोर्टवर सह्या घेतल्या जातात अशा एम डी डॉक्टरवर देखील बंधने आणणार आहेत. पुढच्या भागात आपण बघणार आहोत कोणत्या लॅबोरेटरीवरती कारवाई होऊ शकते व कोणत्या लॅबोरेटरीवरती कारवाई होऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्याजवळ कोणकोणती आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे.